लावल्या ज्योती. अनंत शक्त्या गुरुला, अनंत शक्त्या गुरुला आता भावे वाळती. उठा उठा सकळिका आता करो आरती, गुरुला करो आरती. तेहतीस कोटी देव, तेहतीस कोटी देव गुरुला भावे वाळती. ब्रह्मांडाचा नायक स्वामी सद्गुरुनायक, स्वामी सद्गुरुनायक. हरिहर ब्रह्मादिक, हरिहर ब्रह्मादिक तयासी केले बालक. उठा उठा सकळिका आता करो आरती, गुरुला करो आरती. तेहतीस कोटी देव, तेहतीस कोटी देव गुरुला भावे वाळती. सेवानंद स्वामी म्हणे करो आरती, गुरुला करो आरती. सद्गुरु कृपा झाली, सद्गुरु कृपा झाली दत्त चरण वंदिती. उठा उठा सकळिका आता करो आरती, गुरुला करो आरती. तेहतीस कोटी देव, तेहतीस कोटी देव गुरुला भावे वाळती. आनंदाच्या आरती प्रेमाच्या ज्योती, नित्य प्रकाश उजळल्या ज्योती. गाती भक्त गण आनंद गजती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सगळ्या जीवा तारक साक्ष प्रदीपा जय देव. सर्वांगी आनंद सर्वाचे सार, आकार निराकार परावणी पर, मूळ माया चैतन्य रचला संसार, पिंडी हा ब्रह्मांड उद्भवला आकार. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सगळ्या जीवा तारक साक्ष प्रदीपा जय देव. कनिष्ठ ब्रह्म माईक सकळ, नित्य हा प्रपंच जैसे आभाळ, मृगजळ संसार भ्रांतीचे फळ, आत्माराम शरण आत्माराम शरण परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सगळ्या जीवा तारक साक्ष प्रदीपा जय देव.
कोटी पुरुष
जगोदारासाठी करिसी गंगा तिरली राम.
निर्गुणाचा सगुण झाला कृती गजर, नाना वादे वाजती पहा बद्रिकेवर, नाना गायन करती पहा सुरवर किन्नर, नाच नाचती अष्ट प्रया लावून सुंदर, तम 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 तार वाजती झुन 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 आवाज देती, घर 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 लहरा देती, गायन करता निमग्न होती. मामा दैवता थाट थाटल्या ते, महापूजेचा गजर ऐका तुम्ही एक चित्ती.
जय जयाजी पूर्ण ब्रह्म पूर्णानंद गाती, महापूजेचा गजर ऐका तुम्ही एक चित्ती.
जय
चित्र विचित्र चित्रांगत आन प्रळयाचे दैवत, इंद्र चंद्र सर्व गण स्वर्गा संयुक्त, ब्रह्मा विष्णू रुद्र आले शक्ती व्यक्त, क्षीरसागरे शेष पलंगी लक्ष्मी समेत, दम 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 नौद वाजती, खन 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 टाळ वाजती, घन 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 घंटा वाजती, भम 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 शंख वाजती. हा नाद जाय त्रिभुवनी तेव्हा गरज क्षेते, महापूजेचा गजर ऐका तुम्ही एक चित्ती.
जय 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 पूर्ण ब्रह्म पूर्णानंद गाते, महापूजेचा गजर ऐका तुम्ही एक चित्ती.
सद्गुरु स्वामी तो पूर्ण सिंहासनी बैसला, भगवे स्वरूप आहे अति सुंदर तयाला, नाना अलंकार कळा कुसरी सुंदरे प्रभ्रम शोभला. धिम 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 मृदंग वाजती, मनोरवरती कर्पूर जळती, नाना सुगंध प्रेमळ येती, वेद दैवता कीर्ती गाती, ऐका गजर मने पूर्ण भारती, महापूजेचा गजर ऐका तुम्ही एक चित्ती.
जय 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 पूर्ण ब्रह्म पूर्णानंद गाते, महापूजेचा गजर ऐका तुम्ही एक चित्ती.
उठा उठा सगळे
गाता करो आरती गुरुला करो.
जय जय आनंद.